ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराजाच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग आहे स्वयं प्रकाश प्रकाश अवघा पहा अविनाश, आदी अंत नाही ज्याला व्यक्तिरहित संचला, द्वैत भेद मागे सारा सुखे पहा विश्वांभरा, पाहता पाहणे हे विरे ब्रह्मानंद अंगी भरे, अवघी एक बाणे दृष्टी वस्तू भरली पाठी पोटी, लक्ष्मणा वास तेथे योगी रमती हो जेथे, आदी अंत नाही ज्याला व्यक्तिरहित संचला. हा सहा चरणाचा अभंग. आत्मस्वरूपाचा अनुभव लक्ष्मण महाराजाला आल्यानंतर हा अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान. ज्या आत्मस्वरूपाचा त्यांना अनुभव आला त्याचे या अभंगाच्या माध्यमातून त्यांनी निरूपण केलेलं आहे. आपण ईश्वराचा शोध सगळेच घेत आहोत. ईश्वराचा शोध म्हणल्यापेक्षा आनंदाचा, सुखाचा, शांतीचा, समाधानाचा शोध घेत आहोत. देवळात पाया तर पडायला कशासाठी जातो? देवा सुखी ठेव, देवा आनंदी ठेव, एवढंच मागण्यासाठी जातो. दुसरा हेतू काय? देवपूजा करणं, मंदिरात जाणं, ह्या सगळ्या गोष्टी मागे सुखाच्या प्राप्तीचा विषय आहे. सुख मिळावं, आनंद मिळावं, शांती मिळावं. पण ही सुख शांती संतांनी शोधली. देव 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 करता शिनले माझे मन, प्रत्यक्ष पाहिले पानियान पाषाण. संत तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, देव देव म्हणत म्हणत मी शिनलो.
आणि भरपूर मंदिरात गेलो, हे केलो, पण प्रत्यक्ष पाहिले पाणी आणि पाषाण. मग देव कुठे भेटला त्यांना? देव पाहावया गेलो आणि मीच देव होऊनी ठेलो. संत तुकाराम महाराज आपली अनुभूती सांगताना म्हणतात, देव पाहायला गेलो आणि मीच देव झालो. माझा मी हरपला आणि देव सापडला. तसं लक्ष्मण महाराज लक्ष्मण महाराजांनी सद्गुरूला समर्पण केलं आणि सद्गुरूंना त्यांना उपदेश केला तत्वमशी महावाक्याचा. ज्या ईश्वराला तू शोधत आहेस तो ईश्वर तूच आहेस. मग त्याचं मनन निधिध्यासन केल्यानंतर त्यांना जो अनुभव आला तो अनुभव या अभंगाच्या माध्यमातून महाराज सांगतात. स्वयं प्रकाश प्रकाश अवघा पहा अविनाश. तर आत्मस्वरूप कसा आहे? प्रकाश रूप आहे. प्रकाश म्हणजे ज्ञान. अज्ञान तिमिर अंधस्य, अज्ञानाचा अंधार दूर करणारा प्रकाश. बर, आत्मा कसा आहे? प्रकाश रूप आहे. याची अनुभूती कशी येते आपल्याला? स्वप्नामध्ये कुठले बल्ब लावलेले असतात का, काही असते का? स्वप्नामध्ये जे आपण पाहतो सृष्टी, त्यावेळेस तिथं कुठला प्रकाश असतो? तिथं आपल्या स्वस्वरूपाचाच प्रकाश असतो. आणि या प्रकाशाची अनुभूती आल्यामुळं लक्ष्मण महाराज म्हणतात, स्वयं प्रकाश प्रकाश अवघा पहा अविनाश. हा आत्मस्वरूप मी जे म्हणतो कोण आहे म्हणल्यानंतर मी असा जो उच्चार होतो तो आपल्या स्वरूपाचा आहे. ते कसं आहे? अविनाशी आहे. कारण अविनाशी आहे याचा आपल्याला अनुभव येतो. आपण बालपण पाहिलेलं आहे, तरुणपण पाहत आहोत, म्हातारपण पाहत आहोत आणि मृत्यूही पाहणार आहोत. मग ह्या सर्व पाहणारा तसाच आहे, बदल झाला शरीरात. म्हणजे शरीर हे बदलणार आहे, परिवर्तनीय आहे. आणि मधला पाहणारी जी सत्ता आहे, पाहणारं जे चैतन्य आहे, त्याला आत्मा म्हणू, परमात्मा म्हणू, ईश्वर म्हणू, काहीही नावानं तुम्ही त्याला हाक मारा किंवा स्वयं स्वस्वरूप म्हणा.
ती कसा आहे? प्रकाश रूप आहे आणि अविनाशी आहे, त्याचा नाश होणारा नाही. शरीर परिवर्तनीय आहे आणि आत्मा अपरिवर्तनीय आहे. आदी अंत नाही ज्याला, व्यक्तिरहित संचला. या आत्म्याला हे शरीर निर्मिती होण्यापूर्वीही हा होता, शरीर उत्पन्न झाल्यानंतरही हा आहे आणि ह्या शरीराच्या विनाशानंतरही हा आत्मा राहणार आहे. तुम्ही म्हणाल कसा? तर घटाकाश, मठाकाश आणि महाकाश, वेदांतात तीन उदाहरणं सांगितली जातात. घटाकाश म्हणजे गाडग्यातलं आकाश, गाडग्यातली रिकामी जागा. गाडगं तयार करण्याच्या आधी ती रिकामी जागा होती का नाही? आकाश होतं. गाडगं तयार झाल्यावर ते आकाश आहे का नाही? गाडग्यामधली जी रिकामी जागा आहे त्याला आपण आकाश म्हणतो. गाडगं तयार झाल्यानंतर तसंच आहे. बर, गाडगं फुटलं, आकाश कुठं गेलं? गाडगं तयार होण्याच्या आधी आकाश होतं, गाडगं असतानाही आकाश आहे आणि गाडगं फुटल्यावरही आकाश आहे. हेच घट आकाश. मठाकाश, चार भिंतीचं घर बांधलं, भिंती बांधण्यापूर्वी मधली रिकामी जागा होती का नाही? मधलं आकाश होतं का नाही? स्पेस होता का नाही? होता. मग घर बांधल्यानंतर मधलं आकाश आहे का नाही? आहे. आणि घर पडल्यानंतर आकाश कुठं जातं? कुठेही जात नाही. तसं हा देह उत्पन्न होण्यापूर्वीही आत्मस्वरूप व्यापक असलेलं चैतन्य स्वरूप तसंच होतं. देह असतानाही आहे आणि देहाचा विनाश झाल्यानंतरही ते राहणार आहे. व्यक्तिरहित संचला, सर्व प्राणी मात्रामध्ये तो आहे. जसं गाडग्यातही आकाश आहे, घरातही आकाश आहे आणि गाडगं फुटलं, घर पडल्यानंतरही जसं आकाश व्याप्त तसंच राहतं, तसं ह्या आधी मध्ये अंती सर्व काल विद्यमान असणारं तत्व म्हणजे आत्मतत्व आहे. पुढं म्हणतात द्वैत भेद मागे सारा, सुखे पहा विश्वांबरा. तुम्ही मी शरीर आहे आणि देव वेगळा आहे असा हा द्वैत, मी पूजा करणारा आहे आणि पूजा करून घेणारा देव वेगळा आहे.
असा जो द्वैत भाव आहे तो द्वैत भाव बाजूला सारा, मी तू पण बाजूला सारा. आणि मी तू पण बाजूला सारल्यानंतर तुम्हाला आत्मस्वरूपाची प्रा प्रचिती येईल आणि सुखे पहा विश्वांबरा. विश्वात व्यापक असलेलं चैतन्य आणि माझ्या देहात असलेलं चैतन्य एकच आहे, असा अनुभव संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज या अभंगातून सांगतात. पाहता पाहणे हे विरे, साक्षी भाव. माझं मुखातून शब्द निघत आहेत, हात हालत आहेत, डोळ्याची उघडझाप होत आहे, श्वास मध्ये जातोय बाहेर येत आहे, आणि या सर्वांना पाहणारं चैतन्य तसंच आहे. द्रष्टा भाव, द्रष्टा साक्षी. पाहता पाहणे ही विरे, पाहता पाहता दृश्य द्रष्टा निमाले, अवघे स्वरूपची उरले. पाहता पाहता पाहणारा आणि वस्तू एक रूप झाली. पाहता पाहणे विरे, ब्रह्मानंद अंगी भरे. आणि पाहणारा पाहता पाहता विश्वामध्येच विश्वव्यापक चैतन्याशी रममाण झाला, माझ्याशिवाय दुसरी कोणतीही वस्तू नाही, अशी विश्वव्यापक भावना झाली. भावना भाविता आपणची ब्रह्म, स्वानुभव वर्म ठसावले, ठसावले ठाई देही देव पाही, लक्षुनिया राही तुझा तूच. अशी व्यापक भावना झाली. माझ्या हृदयातलं चैतन्य आणि विश्वातलं चैतन्य एकच आहे. पाण्याच्या थेंब पाण्याच्या थेंबानं समुद्रात उडी मारली आणि तो समुद्र रूप झाला. गंगा सागराशी मिळाली, पुन्हा न परते सागरूची झाली. तैशी चित्तवृत्ती समरसली ब्रह्मानंदे शाश्वत. गंगा सागराशी मिळाली आणि ती सागर रूप झाली. तशी चित्तवृत्ती समरसली, चित्तवृत्ती त्या आनंद स्वरूपामध्ये समरसली, पूर्णानंदामध्ये. आणि पाहता पाहणे विरे, ब्रह्मानंद अंगी भरे, अवघी एक बाणे दृष्टी, वस्तू भरली पाटीपोटी. आणि अवघी एक बाणे दृष्टी, एक दृष्टी झाली की अहम ब्रह्मास्मी सच्चिदानंद रूपम, मी सच्चित आनंद स्वरूप आहे, मी ज्ञान स्वरूप आहे, मी प्रेम स्वरूप आहे, मी आनंद स्वरूप आहे, मी आनंदच माझं स्वरूप आहे, शांतीच माझं स्वरूप आहे, प्रेमच माझं स्वरूप आहे. अशी स्थिती झाल्यानंतर वस्तू भरली पाठीपोटी, सर्वत्र त्याला ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार होतो. अशा पद्धतीचा साक्षात्कार लक्ष्मण महाराज मला झाला म्हणतात. लक्ष्मणा वास तेथे योगी रमती हो जेथे. लक्ष्मण महाराज म्हणतात, योगी महात्मे ज्या आत्मस्वरूपात रमतात त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती सद्गुरु कृपेने मला झाली आणि माझं जीवन आनंदमय झालं. ओम शांती शांती शांती.